Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा सव्वीस किचन टिप्स आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, जर तुमची मुलं अंथरुणात लघवी करत असतील तर त्यांना एक अक्रोड आणि पाच ग्रॅम मनुके दहा दिवसांपर्यंत रोज खायला द्या. यामुळे त्यांची ती सवय आपोआप बंद होईल. टीप क्रमांक दोन, कधीही जास्त भात खाऊ नये, यामुळे दम्याचा आजार होतो. टीप क्रमांक तीन, ओव्याची पावडर कोमट पाण्यासोबत घेतल्यामुळे वजन तेजीने कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक चार, गोड पदार्थ खाल्ल्यावर त्याच्यावर लगेच पाणी पिऊ नये, यामुळे शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतात. टीप क्रमांक पाच, चहासोबत हळद किंवा हळद घातलेले पदार्थ खाणे जीवघेणे ठरू शकते. टीप क्रमांक सहा, रात्री झोपताना जवळ मिठाचे पाणी घेऊन झोपल्यास डास जवळ फिरकत नाहीत. टीप क्रमांक सात, औषध घेतल्यानंतर लगेचच द्राक्षे खाणे आणि चहा घेतल्यानंतर लगेचच पपई खाल्ल्याने मौत देखील होऊ शकते, कारण या दोघांचे मिश्रण हे प्राणघातक आहे. टीप क्रमांक आठ, रोज आल्याचा एक तुकडा खाल्ल्याने पचन सुधारते, वजन कमी होते, गॅस, अपचन आणि सूज कमी होते, रक्तदाब कंट्रोलमध्ये राहतो. टीप क्रमांक नऊ, लसणाच्या रसामध्ये कापूर मिसळून गाठी किंवा वात येत असणाऱ्या अंगावर मालिश केल्यामुळे काही दिवसांमध्येच रोग बरा होतो. टीप क्रमांक दहा, ज्या स्त्रियांना मासिक पाळी नियमित येत नाही त्यांनी दररोज एक काळी मिरी खाल्ली पाहिजे. टीप क्रमांक अकरा, पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होऊ लागते. पांढऱ्या कांद्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि रक्तदाब नियंत्रित राहतो, त्यामुळे हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो. टीप क्रमांक बारा, सकाळी उपाशीपोटी पाण्यासोबत एक लसूण पाकळी चावून खाल्ल्यामुळे गॅसची समस्या नष्ट होते. टीप क्रमांक तेरा, कोल्ड्रिंक्स जास्त प्रमाणात घेतल्याने मधुमेह होण्याचा धोका वाढतो. टीप क्रमांक चौदा, हाडांच्या जोडमध्ये दुखत असल्यास आठवड्यातून दोन वेळा राजमा खा. यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत बनतात. टीप क्रमांक पंधरा, भेंडीच्या सेवनाने शरीरात रक्तभिसरण वाढते, त्यामुळे केसांबरोबर त्वचा देखील चमकदार होते. टीप क्रमांक सोळा, जेवण करून झाल्यावर लगेच तहान न लागणे हे एक शरीर तंदुरुस्त असण्याचे लक्षण आहे. टीप क्रमांक सतरा, डोळ्यांना जळजळ किंवा डोळे लाल होत असतील तर दुधात कापूस भिजवून डोळ्यांवर ठेवा, आराम मिळेल. टीप क्रमांक अठरा, ज्या व्यक्तींची पचनक्रिया कमजोर आहे त्यांनी दही खाऊ नये. टीप क्रमांक एकोणवीस, जड जेवण केल्यावर एक तुकडा गुळाचा खा, यामुळे अन्न लवकर पचते. टीप क्रमांक वीस, चिक्कू खाल्ल्यास कॅन्सरचा धोका कमी होतो. टीप क्रमांक एकवीस, खोकला आणि सर्दी झाल्यावर एक मूठ फुटाणे आणि दोन लसणाच्या पाकळ्या खाव्यात, आराम भेटेल. टीप क्रमांक बावीस, हातापायाला मुंग्या येत असतील तर शेंगदाणे खा. टीप क्रमांक तेवीस, पाठदुखीचा त्रास होत असल्यास तिळाच्या तेलाने मसाज करा. टीप क्रमांक चोवीस, आजारी पडू नये, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी रोज सफरचंद खा. टीप क्रमांक पंचवीस, मेंदू तीक्ष्ण ठेवायचा असेल तर अति आहार करणे टाळा. टीप क्रमांक सव्वीस, कच्ची पोळी किंवा चपाती खाऊ नये, तिच्यातील मैदा हा आतडीला चिटकून जखम तयार करतो. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपले मित्रमैत्रिणींना शेअर करायला सुद्धा विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील.